स्थानीय मराठा शिक्षण संस्थाद्वारा संचालित शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूल, अमरावती येथे 20 डिसेंबर रोजी संत गाडगेबाबा पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विदर्भातील महान समाज सुधारक, समाजाला स्वच्छतेची शिकवण देणारे संत गाडगेबाबा यांच्या कार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून देणे हा या उपक्रमाचा उद्देश होता. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी क्लीनलीनेस ड्राईव्ह घेण्यात आला. या प्रसंगी संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला मुख्याध्यापिका स्मिता ठाकरे तसेच विजय सोमाणी यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. संत गाडगेबाबा यांच्या जीवन कार्याचा परिचय पल्लवी परमार यांनी विद्यार्थ्यांना करून दिला. अक्षय धारोडकर, क्रीडा शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियानाअंतर्गत शाळेतील संपूर्ण परिसर स्वच्छ केला. बालपणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबनाची सवय लागावी हा यामागील उद्देश होता. केवळ एकच दिवस नाही तर कायम ही स्वच्छतेची सवय विद्यार्थ्यांना लागावी यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी इच्छा अनासाने, आरोही काळे, ईश्वर हरणे या विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी माहिती इतरांना सांगितली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपाली देशमुख, अर्चना झंवर, रिम्मी आरतिया, अश्विनी शेटे, ज्योती टावरे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापिका स्मिता ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जयश्री सूर्यवंशी, निलेश निंदाणे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या या कार्यक्रमाचे संस्थेचे संचालक डॉक्टर अमोल भोयर यांनी कौतुक केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.